नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज राज्यातील मिळालेले कांद्याचे ताजे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच सुरुवात करूया. बाजार समिती कळवण, जात उन्हाळी, आवक वीस हजार सातशे क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एकोणीसशे रुपये, सरासरी दर अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती चांदवड, जात उन्हाळी, आवक आठ हजार क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर पंधराशे पन्नास रुपये, सरासरी दर तेराशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती पिंपळगावपासून, जात उन्हाळी, आवक सतरा हजार शंभर क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार नव्याण्णव रुपये, सरासरी दर तेराशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव सायखेडा, जात उन्हाळी, आवक चार हजार नऊशे सत्तर क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर तेराशे पंचवीस रुपये, सरासरी दर अकराशे चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती देवळा, जात उन्हाळी, आवक सात हजार आठशे क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर सोळाशे पाच रुपये, सरासरी दर बाराशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात पांढरा, आवक एक हजार क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सरासरी दर तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला, जात उन्हाळी, आवक सहा हजार क्विंटल, किमान दर तीनशे एकावन्न रुपये, कमाल दर तेराशे रुपये, सरासरी दर एक हजार सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला अंदरसूल, जात उन्हाळी, आवक पाच हजार क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर तेराशे सत्तर रुपये, सरासरी दर अकराशे रुपये. नंतरची बाजार समिती मालेगाव मुंगशी, जात उन्हाळी, आवक चौदा हजार क्विंटल, किमान दर चारशे पन्नास रुपये, कमाल दर पंधराशे रुपये, सरासरी दर एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे, जात लोकल, आवक पाच हजार पाचशे आठ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर सतराशे रुपये, सरासरी दर अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात लोकल, आवक अकराशे पस्तीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर पंधराशे चाळीस रुपये, सरासरी दर सातशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.